अस्सलाम वालेकुम. आणखी एक नवीन ब्लॉगमध्ये तुमचा welcome झाला सगळ्यांचा. सगळे कसे आहो? बेस आहो ना? ते आज आहे आयतवार. काल ते आयलू नाही, काल चिक्कार पाऊस होतो. ते आज आयलू वाच पण दिला नाही रेड अलर्टचा. बघूया आता काय काय मिळला ते दाखवू इन्शाअल्लाह. भंगार खास वाटते कोण गेलात नाही, दर्यात पण नाही गेलात. ठीक आहे, दाखवता सगळ्यांची बलावा पण उभी आहेत. हे बघा, हे बघा, सगळ्यांची बलावा पण उभी आहेत, लाचो पण उभी आहेत, गेले नाहीत. ही आपली गाडी. आता ते पाऊस नाही आहे, बघूया. चला पहिले बघूया, चालत जाऊ. काही भंगार आहे, कुणाला भंगार असला ते गाडी घेऊन जाऊ आणि ते घेऊया. चला, हे आपल्या गावात पावबी वगैरे येतात. ठीक आहे, ही यांची सायकल आहे आणि हे आपले भाई आहेत. अस्सलाम वालेकुम. आता चला चला गावात काय आहे तर बघूया. पहिले जाऊ आपल्या वस्ताच्या खालायची इकडेच बोलले होते ना ते, तर बघूया. sakhartar माझं गाव एक नंबर, सिनरीसाठी पण सगळ्यासाठी बेस्ट. हे आपली गावाची पोरं आहेत. चला आणखी थोडं चालत जाऊच आहे. ठीक आहे, खायला घरात आहे तर बघूया भंगार. हे आपला मोठ्या बहिणीचा सासुराला आहे. ठीक आहे, हे आपले नझीर चाचा मिळले.
काय सुभान अल्लाह, सुभान अल्लाह.
ठीक आहे, हे नझीर चाचा आपले बघला शिव पहिल्या ब्लॉगमध्ये, यायच आपल्याला भंगार दिले होते. वालेकुम सलाम. हे आपले याच दोस्तार आहे. चला खाल्याला विचारूया काय आहे का नाही. आता खाल्याच्या खाल्याच्या इकडे पोचलो मी, खाल्याला विचारूया आहे का नाही. मग त्याच्या बाद मिळता मी तुम्हाला, असला ते तुम्हाला आपण भंगार दाखवेन. ठीक आहे. भाऊसाहेब तस्लीम, अस्सलाम वालेकुम.
वालेकुम अस्सलाम रहमतुल्लाहि व बरकातुहू.
काय बोलता बाकी?
बेस अल्हम्दुलिल्लाह. काय चाललंय?
आमच्या भाईची हे ब- भाई आपले थ्री व्हीलर ड्रायव्हर पण आहेत, फोर व्हीलर ड्रायव्हर पण आहेत. पुन्हा आता रत्नागिरीमध्ये रत्नागिरीमध्ये मेन रत्नागिरीमध्ये कुणाला अशी गाडी मुंबईशी रत्नागिरी आणूची आहे आणि रत्नागिरीची मुंबई या कोल्हापूर, गोवा, ते आमचे भाई आहेत. यांचा कॉन्टॅक्ट नंबर आपण देता, मी देत आहे या ब्लॉगमध्ये. का असला ते भाईला आमच्या तस्लीम भाईला कॉन्टॅक्ट करा. ठीक आहे.
इंशाअल्लाह.
ही पिशवी आहे, त्याला आता माल शॉर्टिंग करू. याच्यामध्ये मोठी आहे जम्बो पिशवी, तो माल शॉर्टिंग करून याच्यात टाकूया. या काला आहे, या काला आपण अलग करूया. हा फुग्गा आहे, फुग्गा आपण ह्याच्यात टाकूया आणि बाकीचा असेल अलग अलग हाट काला अलग करूया. पहिले आपण या फुग्गा टाकूया. या लोखंड आहे, त्या अलग करूया. तो फुग्गा आहे, ह्या पण फुग्गा आहे, ह्या ठेरी आहे, ह्या पण अलग करू. ह्या काला आहे, तो फुग्गा ह्याच्यात टाकूया. ह्या जर्मन आहे भाऊ, जर्मन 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 आहे, जर्मन. हे आपण ह्याच्यात ह्या पण अलग. एक पिशवी खाली. हे बघा, ही ठेरी आहे, ह्या पुरा ठेरी आहे, याला अलग काढून ठेवूया आपण. हे फुग्गो आहे, याला ह्याच्यात पिशवीत टाकूया. त्याला माल शॉर्टिंग करूया, मग नंतर मिळूया. हे लाचीव आहेत, हे आता सगळे एक सप्टेंबरशी चालू होतील की की मो मोठी लाचीव आहेत ना हे, ते सगळे एक तारखेपासून एक सप्टेंबरशी चालू होतील हे सगळे फिश. आणि हे यामा पण सगळे एक तारखेशीच चालू होतील. ह्याच्यात आपले भावकीचे पण यामा आहेत, ठीक आहे. ह्याच्यावर पण आपण एकदा जाऊ. या ब्रिजच्या त्या बाजूला आपला sakhartar आणि ह्या साईडला आपला कासरवली आहे, ठीक आहे. दोन गाव आहेत, त्या बाजूला sakhartar आणि ह्या बाजूला कासरवली आहे. तर कासरवली साईडचं पण आपण व्लॉग बनवू एक दिवस इन्शाअल्लाह, स्पेशली त्याच्यासाठीच. आणि आता तुम्हाला मी लाचिओ वगैरे सगळे दाखवले, लाचिओ हे सगळे दाखवले आपले, लाचिओ यामा या सगळे दाखवले. हे सगळे एक तारखेशी चालू होईल. आणि इन्शाअल्लाह ह्याच्यावर पण केव्हा लाचीर नाही तर यामार इन्शाअल्लाह आपण जाऊ, त्याच्यासाठी एक स्पेशल व्हिडिओ बनवू, ठीक आहे. व्लॉग बनवू त्याच्यावर, कशी फिशिंग करतात आणि किती माणसं असतात मिनीवर आणि लाचीवर, त्याच्यासाठी पण आपण एक व्लॉग बनवू इन्शाअल्लाह. काय वालेकुम सलाम.
अस्सलाम वालेकुम.
का आसिम भाई, खैरियत ना?
हा, खैरियत.
कवाशी चालू होते मग मिनी आपली?
तर काय एक तारखे अशी बोलतायत, पण जरा तुफान विफान आहे ना, म्हणून जरा तयारी चालू आहे सगळ्यांची.
अच्छा, आता हम्म हम्म तर सगळे बघू इन्शाल्लाह एक तर सप्टेंबरशी चालू होईल.
हा.
ही आपले तांडेल आहेत, मावरा बेस मारतात अल्हम्दुलिल्लाह. ते ह्यांच्या यामार पण जाऊ इन्शाल्लाह आपण. कसे फिशिंग करते, कसे फिशिंग
येऊया येऊया, बघा कसा मावरा गावते, कसा काय.
इन्शाल्लाह इन्शाल्लाह जरूर जरूर ह्यांच्या यामारात जाऊ इन्शाल्लाह. पुरा कव्हरेज करू आपण sakhartarशी. समुंदर कसे जातात आणि किती क्रू असते एक यामार आपण दाखवू आणि कसे कुंडो मारतात आपण बघूया इन्शाल्लाह.
हा, तेव्हा मग बघूया.
हा इन्शाल्लाह जरूर जरूर जरूर. मी बोललो ना सप्टेंबरशी चालू होणार आहे ते, त्याची तयारी चालू आहे सगळी. या रोप ओढूसाठी ह्या ही इंजिन, ठीक आहे. बाकी इतर ह्या ह्या काय बोलतात, ह्या ड्रम आहे, रोप ड्रम आहे हो.
ड्रम
आणि ह्या हाऊस हे बत्ती आहेत.
बत्ती.
तो लांगर आहे, तर तुम्ही ते समजले शिव लांगर आहे तो.
हे विन्स आहे.
हां, यो काय या
विन्स.
वीस वीस.
विन्स.
विंच, या विंच आहे. आणि यो आपलो वाबा आहे, वाप यांचा पण एक अलग यामा आहे.
वाप तयार.
तर क्रू मोप आहेत आपलीकडे, ठीक आहे. युट्यूब फॅमिली हे आमचे एक मेंबर आहेत, ब्लॉगमध्ये तुम्हाला डेली दिसतील. त्यांचं नाव आहे मोहम्मद बाबा. हे आपल्या गावाचे तांडेल पागी मोप जुने आहेत. त्यांचा पहिले बलाव होता. प्लास्टिक आहे, प्लास्टिक आहे. दुसरा ही जाली पण घ्यायची आहे, ही जाली आहे, थोडं लोखंड आहे आणि इथे जर्मन आहे, ठीक आहे. तर वजन होत आहे त्या बघूया आणि पैसे देऊया. आणखी काय आहे, आणखी काय मिळते पुढे आता बघूया. तर तो पाऊस पण लागलो आहे ना, लोक कशी थोडा घराशी कारूला पण ह्या होते, म्हणून थोडा आज भंगार शायद I think so कम आहे. बघूया, हाय अजून अर्धो दिस काय मिळला तर इन्शाल्लाह तुम्हाला दाखवू व्हिडिओमध्ये. बघा काटो आणलो, ते वजन करूया, त्याच्या बाद लोखंड जर्मन करूया, किती वजन होत आहे त्याच्यानंतर मिळूया. तर दुसरा आहे, बघूया याच्यात काय आहे. हा बघा प्लास्टिकची बॉटल आहेत, ठीक आहे. या वजन करूया, किती होते बघूया. जायला एक किलो जायला, त्याचे आता पैसे देऊ, ठीक आहे. किती होतात ते बघूया. खतरनाक पाऊस, खतरनाक, एकदम खतरनाक. दाखवता थांबा. ओ बघा पाऊस बघा, बघलो.
जेवढे सबस्क्राईब मिळते तेवढे पैसे मिळतात.
आपले अल्ताफ भाई आहेत. अस्सलाम वालेकुम अल्ताफ भाई.
वालेकुम अस्सलाम वरहमतुल्लाह.
वालेकुम सुफियान भाई.
वालेकुम अस्सलाम. भाईच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जर सबस्क्राईब नाही केलो असलो ते चॅनलवर जाऊन सबस्क्राईब करा. जेव्हा यांचे नवीन व्हिडिओ बनतील तेव्हा तुम्हाला ते लगेच बघूला गावतील.
चला thank you. बेल आयकन दाबा, ते तुम्हाला नोटिफिकेशन भेटलं.
बेल आयकन दाबा, ते तुम्हाला नोटिफिकेशन पण लगेच येईल नवीन व्हिडिओचं.
भेटेल. Thank you Sufiyan bhai.
Thank you.